Ayush Komkar हत्या प्रकरणातील आरोपी Krishna Andekar पोलिसांना शरण आलाय. मात्र पोलिसांकडून एन्काउंटरची धमकी देण्यात आल्यानंतर तो पोलीस ठाण्यात हजर झाला असं बोललं जात आहे. दरम्यान कोर्टात काय घडलं, वकिलांनी काय युक्तिवाद केला आणि हे सगळं प्रकरण काय आहे, पाहूया एक रिपोर्ट.
पुण्याला हादरवून सोडणाऱ्या आयुष कोमकर हत्या प्रकरणातील अजून एक आरोपी पोलिसांना शरण आलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी बंडू आंदेकरसह 13 जणांना अटक झाली होती. पण बंडू आंदेकरचा मुलगा कृष्णराज आंदेकर हा अनेक दिवसांपासून फरार होता. मात्र आज समर्थ पोलीस ठाण्यात कृष्णराज स्वतः हजर झाला. त्यामागे एक मोठं कारण समोर आलंय. या प्रकरणातील तपास अधिकारी शैलेश संखे यांनी कृष्णराजला फोन करून शरण आला नाही तर एन्काउंटर करण्याचा इशारा दिला. त्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेला कृष्णराज पोलीस ठाण्यात हजर झाला. याआधी कोर्टात बंडू आंदेकरनं न्यायाधीशांसमोर पोलिसांवर आरोप केला होता. कृष्णा हजर झाला नाही तर एन्काउंटर करण्याची धमकी पोलीस देत असल्याचं बंडू आंदेकरनं म्हटलं होतं. दरम्यान कृष्णा आंदेकरला आज कोर्टात हजर केलं असता त्याला कोर्टानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर कोर्टात सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलांमध्ये नेमका काय युक्तिवाद झाला पाहूया. सरकारी वकिलांनी असा युक्तिवाद केला की कृष्णा आंदेकरकडे हत्यार आहे ते जप्त करायचं आहे. आरोपींनी हत्येचा कट कुठे रचला ते शोधायचं आहे. अमन पठाणला कृष्णा आंदेकरनंच हत्यार पुरवलं होतं. त्यावर आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद होता की याचा सगळा तपास झालाय, आम्ही स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालो. सकाळी 10 वाजता मी कोर्टात हजर झालोय. कृष्णाच्या कोठडीची आवश्यकता नाही, बाकी सगळे आरोपी कोठडीत आहेत. माझं नाव या प्रकरणात आल्याचं कळल्यावर मी स्वतः हजर झालो. तर तपास अधिकाऱ्यांनी असा युक्तिवाद केला की सगळा तपास करायचा आहे, रोज तपासात नव्या गोष्टी समोर येत आहेत, आम्हाला तपासासाठी अजून वेळ हवाय. एकूण 13 आरोपी आहेत आणि Krishna Andekar हा मुख्य आरोपी आहे. यानं हत्यार पुरवलं होतं. हा आरोपी आणि इतर आरोपींची लिंक आहे. जे हत्यार पुरवलं ते कुठून आणलं याचा शोध घ्यायचा आहे. इतर आरोपी आणि हा आरोपी एकत्र होते आणि फरार झाल्यानंतर ते कुठे होते. सगळे आरोपी एकमेकांशी कनेक्टेड आहेत आणि त्यांच्यातला दुवा Krishna Andekar होता. तर आपण नोटीस घ्यायला नकार दिला होता. पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाईची नोटीस दिली होती असा आरोपी कृष्णा आंदेकरनं कोर्टात सांगितलं. वर्षभरापूर्वी नानापेठेत झालेल्या वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला म्हणून आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरवर आंदेकर टोळीनं दिवसा ढवळ्या गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात आयुष कोमकरचा मृत्यू झाला. पोलिसांनी 13 जणांना अटक करून 8 आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई केली. तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्यानंतर पोलिसांनी बंडू आंदेकरच्या घरावर धाड टाकली. तेव्हा पोलिसांच्या हाती मोठं घबाड लागलंय. त्यात 77 तोळे सोनं, किंमत 85 लाख, 31,000 रुपयांची चांदी, 2.5 लाख रुपये रोकड, एक कार, पेनड्राईव्ह, टॅक्स पावत्या, बँक पासबुक, साठे खत, पॉवर ऑफ अटर्नी पोलिसांना मिळाली. 5 सप्टेंबरला नानापेठेतील इमारतींच्या बेसमेंटमध्ये आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या झाली. आयुष कोमकरची आई कल्याणी कोमकरच्या तक्रारीनंतर आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह 13 जणांवर गुन्हा दाखल झाला. तपासात इमारतीचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी कल्याणी यांना दाखवल्यानंतर त्यांनी दोघांना ओळखलं आणि दोघेही आंदेकर टोळीसाठीच काम करत असल्याचं सांगितलं. तपासात आरोपी अमन आणि यश यांनी आयुषवर गोळीबार करत इथं फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच असं म्हणत दहशत माजवल्याचंही निष्पन्न झालंय. महत्वाची बाब म्हणजे Ayush Komkar हा आरोपी बंडू आंदेकरचा नातू होता. रेवती हिंगवेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.